हाय हॅलो नमस्कार, आपल्या सगळ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर चला, आज मस्त दिवसाची अशी मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता सगळीकडं असं हिरवंगार एकदम फ्रेश वाटतं. तर आजच्या रुटीनला पण सुरुवात झालेली आहे. तर आज आमचे साहेब गेले होते पंढरपूरला, तर त्यामुळे सगळंच जनावरांची कामे माझ्याकडे येतं. तर आता असा वाजलेले आहेत तर रात्रीचे पावणे सात आणि मी इकडं लागलेले आहे धारा काढायला. तर पावणे सात वाजले तरी पण असं एकदम उजेड वाटू राहिला आहे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावं की मी जनावरांची पण कामं करते म्हणून. तर आज धारा काढायचं सगळंच काम होतं माझ्याकडं, शेण टाकणे, खुराक वगैरे सगळं. तर धारा काढायचं आता राहिलेले फक्त, बाकीचे सगळे कामं आवरलेत माझे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की धारा काढते मी मशीनने. तर बघू शकता इथं मशीन लावून दिले गाईला. तर आमची गाई काहीच करत नाही, म्हणजे ती बाजूला पण नाही होत. मशीन लावल्यावर एकदम जशी आहे तशीच उभा राहते आणि दूध काढून देते. त्यामुळं काही एवढी अडचण येत नाही. आपण मशीन लावून द्यायचं आणि दुसरे बाकीचे काम आपण बघू शकतो. तर धाराचंच खूप मोठं काम असतं, कारण लाईटीचं काही सांगता येत नाही, पावसामुळं कधी अचानक जाती आणि मग ते इंजिन चालू करायचं थोडंसं जड जातं मला. तर इथं बघू शकता प्रणव आमच्या बबलीला दूध पाजणार आहे. तर बबली कोण तर बघू शकता, हे आमचं नवीन छोटंसं बाळ, त्याचं नाव ठेवलंय बबली. तर खूप शांत आहे बरं काही, अजून थोडं मोठं झाल्यावर खूप त्रास देते, खूप उड्या बिड्या मारते, ओढते. बघू शकता कशी मस्त दूध पिते. आमच्याकडे बाटली पण आहे, पण मी त्याला घमिल्यात दूध पाजायची सवय लावली, कारण पटकन पिऊन घेतात. असं बाटलीने खूप म्हणजे असं खूप ढुसण्या देतात त्या. आणि एक वेळेस तुम्हाला बाटली लागली पण होती, म्हणून मग मी घमिल्यात सवय लावली. ही नाही एवढी जास्त त्रास देत, त्या दुसऱ्या दोन आहेत त्या जास्त त्रास देतात. तर हिचं नाव मी ठेवले बबली आणि दुसऱ्या त्या दोन आहेत एकीचं नाव कस्तुरी आणि एकीचं नाव जानकी, अशा दोघी आहेत. तर आता धारा झाल्यात आणि नंतर खूप अंधार पडला, कारण एका गाईला खूप वेळ लागतो दूध निघायला, सगळं दूध वगैरे निघायला. त्याच्यामुळं काय थोडंसंच दाखवलंय. आणि बबली दूध पिली मस्त. आता सगळं ते कॅन वगैरे धुतली, सगळं आवरलं आणि सगळ्या गाया सोडून दिल्या. तर बघू शकता ही तिच्या पुढे जाते खायला, ती तिच्या पुढे जाते. त्यांचं चालू असतं मस्त पाणी बिणी पित्यात सोडल्यावर. तर आता रात्रीचे मला वाटतं सव्वा आठ वाजले होते माझं सगळं आवरूस तर. आणि अशा पद्धतीने त्यांच्या धारा वगैरे झालं सोडून देत असतो. आणि हा दिवस आहे दुसऱ्या दिवशीचा. तर दुसऱ्या दिवशी मी गेले होते शेतात बाजरी खुरपायला. ह्या सगळ्या जणी होत्या खुरपायला आमच्या इथं. आणि हे अण्णा पण असते त्यांच्यासोबत, म्हणजे यांची टोळीचे सहा सात जणांची. तर ह्या सहा जणी आलत्या आणि मी एक सात. तर दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्रित केलाय, तर त्याच्यामुळं. तर बाजरी खुरपायला गेले होते शेतात. तर बघू शकता बाजरी खूप छान आहे, पण गवत पण होतं. गवत दिसत नाही बरं का, पण गवत आहे त्याच्यात. आणि बाजरी वगैरे खुरपून मग पाऊस पण येईन म्हटलं परत, मग तोपर्यंत आपली बाजरी खुरपून झाली की टेन्शन जाईल म्हणून मग मी पण गेले होते. मला थोडा उशीर झाला होता, हे पुढं आल्या होत्या रानात आणि मग मी नंतर आले होते. तर बघा एवढी खुरपून झाली निम्मी, तुम तुम्हाला कळत असं याच्यात दिसतंय. आणि गवत पण भरपूर आहे. खूप खूप ऊन होतं बरं का खरंच. मी आजच आले बऱ्याच दिवसातून आणि हे तर रेग्युलर जातेत. खरंच ना खूप कष्ट करावं लागते शेतकऱ्याला. खूप ऊन होतं, खालून पण पाय पोळत होते, वल्ल होतं तरी पण पाय पोळत होते एकदम. आणि उष्णताच भरपूर होती. आणि आमची सुट्टी झाल्यावर दुपारी दोनला सुट्टी घेते जेवायला, एक तास जेवण वगैरे थोडा आराम करतेत आणि मग परत कामाला सुरुवात करतेत आणि सहाला सुट्टी घेतात. तर आम्हाला येताना दर्शन झाले बघा, तुम्ही बघू शकता इतकं छान वानर भेटलं होतं आम्हाला. आज आमच्या गावात आहे ना रामाची मूर्ती बसवणार होते, त्याच्यामुळं आज पूजा होती गावात. तर सकाळी प्रणव मला बोलला होता काही आज आपल्या गावात वानर येणार. तर खरंच बघू शकता खरंच वानर आले होते. <laughs> ते आम्हाला रानात येऊन भेटलं बरं का. खूप मस्त आज दर्शन वगैरे झालं, मला तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि आमच्या डब्यात चंपा चपात्या होत्या, त्या चपाती पण दिली त्याला त्या अण्णांनी त्यांनी. अण्णाला त्यांना भीती वाटत होती, पण मग मी काय व्हिडिओ काढून घेतला आपला मस्त. आणि प्रणव पण आलता मग मला घ्यायला. तर बघू शकते इथं प्रणव पण आलेला आहे बरं का. आणि वानर बघा मस्त बघते, पण आम्हाला भीती पण वाटत होती त्याची. खरंच खूप छान दर्शन वगैरे झाले मस्त. बाजरी काय आमची सगळी खुरपून नाही झाली, थोडीशी राहिली. तर बघू आता उद्या येईन. तर हे तर येतात का नाही सांगता नाही येत, कारण एवढ्या सहा जणांची काही गरज नाही खुरपायला, थोडीशी राहिलेली आहे. बघा ना आता एक दोघी आल्या तर होऊन जाईल, नाही तर मग एकटीलाच. आणि इथं बघा वानराला चपाती देत होत्या, भीती पण वाटत होती त्यांना.
पण ते काही करीत नव्हतं बरं का, पण भीती वाटते आपल्याला नाही का. तर ते भेट होते चपाती द्यायला. बघू शकता त्यांनी फेकली बरं का. आणि त्यांना भीती वाटत होती अण्णांना. आणि हे इकडे बघा प्रणव आलेला आहे घ्यायला. तर प्रणव म्हटला तसंच झालंय, खरंच वानर आलं होतं आणि आज मस्त वानराचं पण दर्शन झालंय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.